Hello friends, welcome to Swatis Artway channel. आज आपण फॅब्रिक ग्ल्यू आणि नेल पेंट वापरून सुंदर असे स्टड इयरिंग तयार करणार आहोत. त्यासाठी येथे मी गोल्डन कलरची तार घेतली आहे आणि त्याला अशा प्रकारे हातानेच फ्लॉवरचा शेप तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही शेप तयार करून घेऊ शकता. अशा प्रकारे बोटांनी आकार देऊन फ्लॉवरचा शेप तयार करून घेत आहे. पाच पाकळ्या तयार करून झाल्या आहेत. उरलेली तार कट करून घेतली आहे आणि आता अशा प्रकारे फ्लॉवर बोटांनी व्यवस्थित करून घेतले आहे. आता आकार तयार करून झालेला आहे. एक प्लास्टिकचा तुकडा घेऊन त्यावर हा तयार केलेला आकार अशा प्रकारे ठेवून त्यावर व्यवस्थित फॅब्रिक ग्ल्यू लावून घ्यायचा आहे. हा ग्ल्यू सुकण्यासाठी आठ ते दहा तास लागतात. येथे ग्ल्यू सुकल्यानंतर मी नेलपेंट घेतली आहे आणि अशा प्रकारे यावरती लावून घ्यायची आहे. तुमच्याकडे असणारी कोणतीही नेलपेंट यावर तुम्ही वापरू शकता आणि हव्या त्या रंगाचे कानातले तयार करू शकता. आता मी येथे पांढऱ्या रंगाची नेलपेंट घेऊन अशा प्रकारे पाकळ्यांच्या टोकावर लावून घेत आहे. नेलपेंट लावून झाल्यानंतर पूर्णपणे सुकवून द्यायचे आहे. नेलपेंट सुकल्यानंतर आता अशा प्रकारे हळूवारपणे आपण हा शेप प्लास्टिकपासून वेगळा करून घेणार आहोत. सावकाशपणे हा शेप प्लास्टिकपासून वेगळा केलेला आहे. पाहू शकता, दोन्ही बाजूंनी व्यवस्थित सुकलेले आहे. आता कानातल्याच्या मागच्या बाजूला थोडासा ग्ल्यू लावून स्टड पिन अशा प्रकारे चिकटवून घ्यायची आहे. सुंदर असे स्टड इयरिंग तयार झालेले आहे.